kopargaon बेटातील शुक्राचार्य मंदिरातील शिवपिंडीला चांदीचा मुलामा देणार. महाशिवरात्रीची जोरदार तयारी सुरू. शुक्राचार्य महाराजांच्या वेबसाईटचेही अनावरण. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी येणाऱ्या महाशिवरात्रीची जोरदार तयारी kopargaon बेटातील शुक्राचार्य मंदिरात सुरू झाली आहे. मंदिरातील शिवपिंडीत चांदीचा मुलामा देण्यासाठी kopargaonचे सुप्रसिद्ध व्यापारी स्वर्गीय मोहन शेठ झंवर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या पत्नी सुमनताई झंवर यांनी सव्वा किलो चांदी अर्पण केली आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब म्हाळूशेठ आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. देवस्थान तयार केलेल्या शुक्राचार्य महाराजांच्या वेबसाईटचे अनावरण ही या प्रसंगी करण्यात आले आहे. नाशिक पंचवटी येथील राजेंद्र कमलाकर मुळे यांनी लिहिलेल्या शुक्राचार्य स्तवन या पुस्तिकेचे व ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनी संकलित केलेले हिंदी भाषेतील श्री शुक्र नित्यसेवा या पुस्तिकेचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. kopargaonचे माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, नाशिकचे सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ शशिकांत वांद्रे यावेळी उपस्थित होते. पत्रकार परिषदेसाठी ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, ॲडव्होकेट गजानन कोऱ्हाळकर, सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन, सचिन परदेशी, प्रसाद पर्हे, संजय वडांगळे, बाळासाहेब लकारे, सुजित वरखेडे, विलास आव्हाड, दत्तात्रय सावंत, महेंद्र नाईकवाडे, मुन्ना आव्हाड, बाळासाहेब गाडे, विजयराव रोहम, विलास आव्हाड, दिलीपराव सांगळे, विकास शर्मा, भागचंद रुईकर, मधुकर साखरे, गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्टचे अध्यक्ष adinath dhakane, अरुण जोशी, विशाल राऊत, राजाराम पावरा, नितीन जोशी, राजेश बनगे गुरुजीसह सी आर बजाज उपस्थित होते. Oscar Newsसाठी Renuka Dhamale सह अथर्व.